नमस्कार मित्रांनो, आरोग्य विभागामार्फत महत्त्वाची भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. इच्छुक उमेदवारांनी ही एक सुवर्ण संधी ठरणार आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पदांची सविस्तर माहिती, शैक्षणिक पात्रता, अर्ज करण्याची पद्धत आणि महत्त्वाच्या तारखा. GMC मुंबई मार्फत ही भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. मित्रांनो, तुमच्या करिअरसाठी नवीन दार उघडणार आहे. प्रायव्हेट कंपनीत तासनतास घासून नोकरी करण्यापेक्षा फॅमिलीला वेळ देता यावा म्हणून सरकारी नोकरीसाठी प्रयत्न सुरू ठेवा. आज घेतलेला निर्णय तुमचंच नाही तर तुमच्या परिवाराचं भविष्य बदलू शकतं. तर मित्रांनो, वैद्यकीय शिक्षण व औषध निर् औषधी द्रव्य विभाग, मंत्रालय, मुंबई यांच्या मार्फत ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या ठिकाणी बाबा, सेंट जॉर्जेस रुग्णालय मुंबई, नागरी स्वास्थ्य केंद्र वांद्रे, परिचर्या शिक्षण संस्था मुंबई, शासकीय दंत महाविद्यालय व रुग्णालय मुंबई, आयुष संचालय महाराष्ट्र राज्य मुंबई, तसेच महापोदार रुग्णालय मुंबई, रा पोदार वैद्यकीय महाविद्यालय आयुक्तालय मुंबई यांच्या मार्फत ही सर्व पदे भरल्या जाणार आहेत. तर ही पदे असणार आहेत गट ड म्हणजे चतुर्थ श्रेणी संवर्गातील ही पदे भरण्यात जाणार आहे आणि ही पदे सरळ सेवेने भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध आहे. म्हणजेच ही कायमस्वरूपी नोकरी असणार आहे मित्रांनो. तर या ठिकाणी बघा, आपण सविस्तर माहिती घेणार आहोत, म्हणजे कोणत्या ठिकाणासाठी किती पदे असणार आहेत याबाबत आपण सविस्तर माहिती घेऊया. सुरुवातीला बघा, सेंट जॉर्जेस रुग्णालय मुंबई या ठिकाणी नव्याण्णव पदे उपलब्ध आहेत आणि यासाठी पे स्केल असणार आहे एस वनचा, म्हणजे तुम्हाला दरमहा पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे एवढे वेतन मिळणार आहे. सर्व पदांकरिता जवळपास सारखेच वेतन असणार आहे मित्रांनो. फक्त तुम्ही कोणत्या ठिकाणासाठी किती पदे उपलब्ध असणार आहेत हे बघा. नागरी स्वास्थ्य केंद्र वांद्रे मुंबई यासाठी एकूण सहा पद रिक्त आहेत. परिचर्या शिक्षण संस्था मुंबई यासाठी अकरा पदे भरली जाणार आहेत. शासकीय दंत महाविद्यालय व रुग्णालय मुंबई या ठिकाणी एकोणतीस पदे भरली जाणार आहेत. आयुष संचालय महाराष्ट्र राज्य मुंबई या ठिकाणी एकूण सहा पदे भरली जाणार आहेत. महापोदार रुग्णालय मुंबई या ठिकाणी पंचेचाळीस पदे भरली जाणार आहेत. रा पोदार वैद्यकीय महाविद्यालय मुंबई या ठिकाणी एकूण पंधरा पदे भरली जाणार आहेत. अशी एकूण दोनशे अकरा पदासाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे मित्रांनो.
प्रस्तुत परीक्षेमध्ये भरावयाच्या गट ड वर्ग क्रमांक चार संवर्गातील सर्व पदाचा सविस्तर तपशील यामध्ये दिलेला आहे. तर या ठिकाणी तुम्हाला वेबसाईट दिलेल्या आहेत G M C J J H dot E D U dot in, तर नंतर W W dot M E D dash E D U dot in ही दोन संकेतस्थळं दिलेली आहेत. या दोन्ही संकेतस्थळावर ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे मित्रांनो. नंतर परीक्षा दिनांक याबाबतची माहिती तुम्हाला या दोन्ही संकेतस्थळावर देण्यात आलेली आहे. तसेच अटी व शर्तीची पूर्तता करायच्या उमेदवाराकडून शासन ऑनलाईन प्रणालीद्वारे अर्ज मागवण्या मागवण्यात आलेले आहेत. म्हणजेच तुम्हाला अधिकृत लिंकवर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. तर त्यानंतर बघूयात आपण सदर पदाकरिता शैक्षणिक अर्हता काय आहे ते बघूयात. जाहिरातीमध्ये नमूद पदासाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यांच्याकडील दिनांक सहा जून दोन हजार सतरा च्या अधिकृत नियमानुसार उमेदवार कोणत्याही शासन मान्यता प्राप्त माध्यमिक शालांत परीक्षा दहावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी एस एस सी केलेली कंपल्सरी असणार आहे. नंतर तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान असणं गरजेचं आहे, म्हणजेच तुम्हाला मराठी लिहिता, बोलता आणि वाचता आली पाहिजे. माजी सैनिकांच्या साठी थोडा क्रायटेरिया वेगळा असणार आहे मित्रांनो. तांत्रिक अथवा व्यावसायिक कामाचा अनुभव आवश्यक ठरवलेल्या नसलेल्या पदाच्या बाबतीत पंधरा वर्ष सेवा झालेल्या माजी सैनिकांनी एस एस सी उत्तीर्ण असल्याचे किंवा Indian Army Special Certificate Education अथवा तत्सम प्रमाणपत्र असल्यास ते अशा पदांना अर्ज करू शकतात. तर पात्रता, भारतीय नागरिकत्व, वयोमर्यादा, वयोमर्यादा गणण्याचा दिनांक, तर विविध अर्जाकरिता प्रवर्ग उपप्रवर्गाकरिता किमान व कमाल वयोमर्यादा, म्हणजेच तुम्हाला या ठिकाणी ओपनसाठी अठरा ते अडतीस वयोमर्यादा असणार आहे आणि एस सी एस टी कॅटेगरीसाठी अठरा ते त्रेचाळीस वयोमर्यादा असणार आहे. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी पाच वर्ष सूट असणार आहे एस सी एस टी कॅटेगरीसाठी. या ठिकाणी बघा, वेगवेगळ्या प्रवर्गासाठी तुम्हाला वयोमर्यादा दिलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या पदासाठी ह्या तुम्ही जाहिरातीमध्ये सविस्तर वाचून घ्या, व्यवस्थित वाचून घ्या, म्हणजे कुठेही चूक होता कामा नये. आता बघूयात आपण परीक्षेचं स्वरूप काय असणार आहे.
गट ड या संवर्गाकरिता ही पदभरती होणार आहे. त्यामध्ये मराठीसाठी पंचवीस प्रश्न आणि पन्नास गुण असणार आहेत. इंग्रजीसाठी पंचवीस प्रश्न पन्नास गुण असणार आहेत. सामान्य ज्ञानसाठी पंचवीस प्रश्न पन्नास गुण असणार आहेत. बौद्धिक चाचणी आणि अंकगणितासाठी पंचवीस प्रश्न पन्नास गुण असणार आहेत. म्हणजेच तुम्हाला एकूण शंभर प्रश्न असणार आहेत आणि शंभर प्रश्नांसाठी दोनशे गुण असणार आहेत. त्यासाठी तुम्हाला दोन तास म्हणजेच एकशे वीस मिनिटे कालावधी मिळणार आहे. तर या ठिकाणी बघा, परीक्षा ही ऑनलाईन म्हणजे कॅम्प्युटर बेस पद्धतीने होणार आहे. तसेच तुम्हाला बहुपर्यायी स्वरूपाचे असतील प्रश्नपत्रिकेत प्रत्येक प्रश्नास अधिकाधिक दोन गुण ठरवण्यात येतील. ते चुकीच्या उत्तरासाठी प्रत्येकी एक गुण वजा करण्यात आहे. निगेटिव्ह मार्किंग कशी असणार आहे आता उदाहरण बघा. उदाहरणार्थ मला ऐंशी प्रश्न मी सोडवलेत, ऐंशी प्रश्नापैकी माझे साठ प्रश्न बरोबर आलेत, म्हणजे साठ प्रश्नाला मला एकशे वीस मार्क्स मिळाले. आता ऐंशी प्रश्नापैकी उरले किती, वीस प्रश्न. आता हे एकशे वीस मला गुण मिळाले, त्यामध्ये हे वीस ऍड करायचे आणि इथून मायनस करून घ्यायचे, म्हणजेच शंभर मार्क्स मला पूर्ण परीक्षेत मिळाले आणि वीस मार्क्स माझे निगेटिव्ह मार्किंगमध्ये गेलेत. आता बघा, कागदपत्रे तुम्हाला दिलेली आहेत. कागदपत्रे तुम्ही योग्यरित्या पी डी एफ मध्ये वाचून घ्या आणि त्यानुसार लावा, कारण प्रत्येक पदासाठी वेगवेगळे डॉक्युमेंट असणार आहेत. तर या ठिकाणी परीक्षा शुल्क काय असणार आहे, म्हणजे तुम्हाला फॉर्म भरताना परीक्षा फी किती लागणार आहे, तर ओपन कॅटेगरीसाठी असणार आहे हजार रुपये फी आणि एस सी एस टी कॅटेगरीसाठी असणार आहे नऊशे रुपये. माजी सैनिकांना परीक्षा शुल्क आकारले जाणार नाहीयेत, ते एकदम फ्रीमध्ये फॉर्म भरू शकतात. परीक्षा शुल्क ना परतावा असणार आहे, म्हणजे तुम्हाला परीक्षा जर तुम्ही दिली नाही तर तुम्हाला एक रुपयाही वापस भेटणार नाहीये. अर्ज सादरीकरणाचे टप्पे पूर्ण झाल्यानंतर उपलब्ध होणाऱ्या सबमिट बटनवर क्लिक केल्यानंतर पे फीज या बटनवर क्लिक केल्यानंतर किंवा पृष्ठभागावरील माझे खाते या सदरील अर्ज केलेल्या पदाच्या यादीतील फी not paid अशी सद्यस्थिती लिहिलेल्या जाहिरातीत पद परीक्षे समोरील पे नाव या लिंकवर क्लिक करून परीक्षा शुल्क भरणा करता येईल. परीक्षा शुल्काचा भरणा खालील पद्धतीने असणार आहे. हे ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला परीक्षा फी भरायची आहे, त्यासाठी वेगवेगळे मार्ग दिलेले आहेत. तुम्ही पी डी एफ मध्ये सविस्तर वाचून घ्या, नंतरच फॉर्म भरा. तर या ठिकाणी बघा, अर्ज सादर करण्याचा कालावधी देणार दिला आहे. तर कालावधी असणार आहे, सुरुवातीची तारीख काय असणार आहे तीन नऊ दोन हजार पंचवीस रोजीपासून तुम्ही फॉर्म भरू शकता. ते चोवीस नऊ दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख असणार आहे. संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक असणार आहे चोवीस नऊ दोन हजार पंचवीस, म्हणजेच फॉर्मची शेवटची तारीख आणि फी भरण्याची शेवटची तारीख एकच असणार आहे. परीक्षेचा दिनांक व कालावधी तुम्हाला G M C J J H dot E D U dot in आणि W W dot M E D dot E D U dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच उमेदवाराच्या प्रवेशपत्राद्वारे तुम्हाला कळवण्यात येणार आहे. त्या प्रवेशपत्र तुम्हाला परीक्षेच्या सात ते आठ दिवसा अगोदर उपलब्ध होणार आहे. तसेच तुम्हाला तुम्ही मेल आणि मोबाईल नंबर जर ॲड केलेला असेल तर मेसेज सुद्धा येईल आणि मोबाईल नंबर वर नोटिफिकेशन पडेल, तसेच मेलला नोटिफिकेशन पडेल मित्रांनो. तर या पूर्ण जाहिरातीमध्ये वेगवेगळे पद हे कोणकोणत्या कॅटेगरीनुसार आहेत हे दिलेले आहे, तुम्ही सविस्तरपणे वाचून घ्या. आता या ठिकाणी बघा, कक्षसेवकासाठी एकूण पदे असणार आहेत एकोणचाळीस पदे. ही पूर्ण कॅटेगरीनुसार तुम्हाला पदे दिलेली आहे, तुम्ही जाहिराती सविस्तर बघून घ्या. त्यानंतर सुरक्षा रक्षक म्हणजेच पहारेकरी यासाठी एकूण पदे असणार आहेत एकवीस. नंतर सहाय्यक स्वयंपाकीसाठी असणार आहेत एकूण पदे नऊ पदे भरली जाणार आहेत. नंतर हमाल व मजूरसाठी असणार आहेत एकूण आठ पदे. शिपाई आणि चपराशीसाठी असणार आहेत एकूण चौदा पदे. माळीसाठी असणार आहेत चार पदे. पोस्टमॉर्टम परिचरसाठी असणार आहेत एक पद. नंतर आयासाठी असणार आहेत सात पदे. क्ष-किरण सेवकसाठी असणार आहेत एकच पद असणार आहे मित्रांनो. नंतर बघा, प्रयोगशाळा परिचरसाठी असणार आहेत सहा पदे. प्रयोगशाळा सेवकसाठी असणार आहेत एकूण अकरा पदे. सेवकसाठी असणार आहेत एकूण आठ पदे. दवाखाना सेवकसाठी असणार आहेत दोन पदे. त्यानंतर बघा, रुग्णपट वाहकसाठी असणार आहेत दोन पदे. अंधारगृह परिचरसाठी असणार आहेत चार पदे. नंतर संग्रहालय परिचरसाठी असणार आहे एक पद, प्राणी गृहपालसाठी असणार आहे एक पद, न्हावीसाठी असणार आहे एक पद, भंडार कर्मचारीसाठी असणार आहे चार पद, पिजारीसाठी असणार आहे एक पद, रामोशीसाठी असणार आहे एक पद, चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांच्यासाठी असणार आहे चार पदे, ग्रंथालय सेवकसाठी असणार आहे एक पद, कक्षसेवकसाठी असणार आहेत अठ्ठावीस पदे. आता कक्षसेवकसाठी सर्वात जास्त पदे असणार आहेत मित्रांनो, यासाठी तुम्ही फॉर्म नक्की भरा, ही संधी सोडू नका. नंतर सेवकसाठी असणार आहे एक पद, शिपाईसाठी असणार आहे दोन पदे, पहारेकरीसाठी असणार आहे एक पद, इलेक्ट्रिकल कुलीसाठी असणार आहे एक पद, क्षकिरण सेवकसाठी असणार आहे एक पद, नंतर धोबीसाठी असणार आहे एक पद, मसाजिस्ट महिलासाठी असणार आहे एकूण पाच पदे असणार आहेत, मसाजिस्ट पुरुषसाठी असणार आहेत चार पदे, पहारेकरीसाठी असणार आहेत सात पदे, शिपाईसाठी असणार आहे दोन पदे, प्रयोगशाळा सेवकसाठी असणार आहे एक पद, सेवकसाठी असणार आहे तीन पदे, रसशाळा सेवकसाठी असणार आहे एक पद, शवविच्छेदन कक्ष सेवकसाठी असणार आहे एक पद. अशी टोटल पदे असणार आहेत. एकशे एक्कावन्न पदांकरिता ही जाहिरात असणार आहे मित्रांनो. नंतर म पोदार रुग्णालय मुंबई यांच्यासाठी असणार आहेत एकूण पंचेचाळीस पदे. पोदार वैद्यकीय महाविद्यालय आया आयुक्त मुंबईसाठी असणार आहेत एकूण पंधरा पदे. अशी ही सर्व पदे असणार आहेत. उपरोक्त पदाच्या कामकाजाचा अनुभव असल्याचे प्रमाणपत्र उपलब्ध असल्यास सादर करावे व नमूद पदामध्ये खालील आरक्षणाबद्दल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच अधिकारी या कार्यालयाने राखून ठेवलेले आहेत. म्हणजे तुम्हाला या जाहिरातीमध्ये काही जर बदल झाले असतील तर तुम्हाला नंतर कळवण्यात येणार आहेत. त्यासाठी तुम्हाला दिलेल्या लिंकवर जोडून राहायचं आहे. म्हणजेच तुम्ही वारंवार त्या संकेतस्थळाला भेट दिली तर तुम्हाला सविस्तर माहिती मिळून जाईल. तसेच आपल्या व्हिडिओद्वारे तर तुम्हाला लगेचच्या लगेच माहिती मिळेल, म्हणजे कोणतीही अपडेट आपल्या इकडे लवकरच दिली जाते. तर तुम्ही ही संधी सोडायची नाहीये. तर सर्व जाहिरात तुम्ही सविस्तर वाचा, त्यानंतरच तुम्ही फॉर्म भरा आणि ही संधी सोडू नका मित्रांनो, कारण ही जागा परमनंटची आहे. एवढ्या कमी शिक्षणावर नोकरीची संधी मिळालेली आहे, म्हणून तुम्ही ही संधी नक्की पूर्ण करा, चुकवू नका. सदर जाहिरातीची पी डी एफ ही आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करण्यात आलेली आहे. टेलिग्राम चॅनलला जॉईन करण्यासाठी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊन पी डी एफ घेऊ शकता आणि सविस्तर पी डी एफ पाहू शकता. तसेच सरकारी नोकरीची संधी रोज मिळत नाही मित्रांनो, म्हणून GMC मुंबई मार्फत निघालेली भरती एवढ्या कमी एज्युकेशनवर तुम्हाला मिळालेली आहे, म्हणून ही संधी तुम्ही सोडू नका. अशाच भरतीच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रांपर्यंत शेअर करा. आवडला असल्यास लाईक करा. धन्यवाद.